बारामतीच्या एका कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांनी गांधी टोपी घातल्यानं उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. नंतर त्यांनी केलेल्या खुलाशानं उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. बारामतीमधल्या रेशीम कोष खरेदी केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ajit pawar यांनी गांधी टोपी घातल्याचं कारण नेमकं काय दिलं ते आपण पाहूया.
वाटलं असेल यांनी आज कसली टोपी घातली, ती सिल्कची टोपी आहे. ते कोश आहे, कोशापासून जो धागा तयार होतो, त्या धाग्यापासून जे कापड तयार होतं त्याची ती टोपी आहे. त्यांनी एक मला सगळ्या बारामतीकरांना म्हणून मला घातली आणि सगळ्या इंदापूरकरांच्या वतीनं त्या दत्तामामाला घातली. ती फक्त अशा प्रकारच्या टोप्या देखील होतात, कापड देखील होतं, त्याचे झब्बे शर्ट वगैरे सगळ्या साड्या देखील उत्तम होतात. ती माहिती देण्याच्या करता तुमचं गैरसमज नसावा, टोपी का घातली तर ती लोकांच्या जरा माहिती व्हावी म्हणून घातली.